बोला सानू, करा व्लॉगचा इंट्रो करा. बोल की, बोल ना.
कुठे चाललोय आपण?
कुठे चाललोय आपण?
फोटोशूट
फोटोशूट कोणाचं करायला?
दोघांचं, सारंगचा अजून माझं.
कोण <laughs> मग करणार सानूचा पण आणि आमच्या दोघांचा, आतू मामाचा.
तुझं सानूचं पण करायचं.
सो नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. आता वाजले आहेत संध्याकाळचे सात आणि आम्ही आत्ता चाललो आहोत फोटोशूट करायला. आज पूर्ण दिवस बिझी होता आमचा. कुठे होता काय होतं ते मी नंतरून नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेलच तुम्हाला. सो आता आम्ही चाललो आहोत फोटोशूटसाठी आणि खूप जास्त उशीर झालेला आहे, बट ठीक आहे, पण आम्हाला स्टुडिओमध्ये शूट करायचं आहे.
पण आज तर सारंगचा बर्थडे आहे, उद्या बी आहे.
उद्या आहे, आज नाही बड्डे, उद्या. काय काय करेगे?
रात्री आपल्याला रात रात्री आपल्याला करायचं आहे.
हो, रात्री आपल्याला करायचं आहे.
मग कसं
सो हा व्लॉग कंटिन्यू करा.
हे पण केलंय त्यांनी.
सो सारंगचा हा एक सेटअप असणार आहे म्युझिकचा आणि इथे आमचा फॅमिली शूट होणार आहे.
अच्छा, ते वरती होत
सो आम्ही आलो आहोत गौरवकडे. अरे वा, हा आहे गौरव, माझा एफ एन टी मधला फ्रेंड.
हॅलो.
<laughs> काय झालं?
आमची
तिघं पण मॅचिंग मॅचिंग आहोत.
पडली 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 ढिशूम. चालेल बघ, पडली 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 पडली
हे त्याला बसून नाही.
थोडा स्पेस आहे ना इकडे ठेवा थोडासा असा.
मला फक्त तू सांग कधी फोडायचं.
काही घेऊ मला टाइम नाही घेतो रिमोट. हा चालेल चालेल.
मस्त तुम्ही फोडा.
आईला.
ते ते एकच आहे आपल्याकडे.
वरती.
होत असते ना त्याचे song video.
ते काय क्लासिकल कडे कल जास्त आहे. हा, हा, हा.
हो.
So next day morning, काल खूप उशीर झाला फोटोशूटला, त्याच्यामुळे मी नंतर काही शूट नाही केलं, वेळ झाला आम्हाला घरी यायला. आत्ता आम्ही आलो आहोत जिथे सारंगचा बड्डे करणार आहोत त्या हॉटेलला आलो आहोत. थोडंसं काय अरेंजमेंट वगैरे आहे त्या काही गोष्टी आम्ही बघितल्या नव्हत्या, फक्त फोनवर बोलणं झालं होतं. सो तेच बघायला आलो आहोत. तर मी तुम्हाला हॉटेल दाखव. सो हा एंट्रन्स आहे आणि ही एवढी मोठी पार्किंग आहे ह्यांची. आता हे पावसामुळे त्यांनी सगळं हे केले, नाही तर हे ओपन असतं. इकडनं बँक्वेटचं एंट्री आहे.
हे पावसामुळे त्यांनी वरती असं सगळं कव्हर करून घेतलेलं आहे. इथे एक लॉन आहे, असा काहीसा ओपन स्पेस आणि इकडे एक ओपन स्पेस. इथे लहान मुलांना आहे खेळायला वगैरे आणि बँक्वेट हॉल तिथे आहे, तो मी तुम्हाला दाखवते परत. आणि ते आतमध्ये हॉटेल आहे.
स्टार्टिंग काय केलं ना,
एंट्री माझ्या मते ते बाहेरून देतील तिकडनं. इथे बाकी त्यांचे हे असतील. सो असा काहीसा हॉल आहे.
चांगलं आहे.
हो, हे चेअर फक्त मागे सरकवायला लावायचे आहेत त्यांना.
काय नाही, मागे सरकायची गरज नाही.
लाईट्स. अहो पुढे खूप कमी जागा आहेत ते गेम्स वगैरे खेळायला. इथे मागे एवढी जागा मोकळी आहे पा, थोडीशी इथपर्यंत सरकवायची फक्त.
ते काय करणार, इकडं सगळं त्यांचं पण डबल मागावं
हां,
तुमची एक लाईन काढली तरी होते.
एक दोन दोन लाईन काढायला लागतील. माणसं जास्त गिचमिड होईल, गेम खेळायचा आहे त्याच्यामध्ये, कपल गेम्स वगैरे पण राहणार आहे तो बोलला. सो असा काहीसा आहे हॉल. आपण लास्ट टाइम आलो तेव्हा हे पडदे नव्हते ना, छान वाटतात कॉम्बिनेशन. इथे असं त्यांनी डायनिंगसाठी केलेलं आहे.
एंट्री इकडनंच नाही होत मला.
एंट्री इकडनं होईल कारण की इकडे त्यांचे बाकी हे असतील लोक. एंट्रीला नाही गरज ना बलून्सचं.
दोन
हा इथून एंट्री असेल.
दोन
हम्म. हे असं आहे, इकडनं एंट्री होईल आमची. सो रात्री हे सगळे इथे लाईट्स लागतात, इथे लॅम्प्स दिसत असेल तुम्हाला, खूप सारे आहेत.
नहीं नहीं, इकडचं बोल ये हाँ,
ये
सामने ना थोड़ा स्पेस चाहिए, गेम वगैरह रहने वाले हैं. सो तो आगे के दो लाइन चेयर के वो पीछे डाल देना.
नाही तर हीच लाईन आहे नितीन, एक लाईन अजून जरी घेतली ना इकडं.
नाही इकडे आपल्याला एंट्रीला लागेल ना, इथे तो बलून लावणार आहे, इथे बलून आणि ते फॉगचं पण लावणार आहे ना तो. लावतील पप्पा ते, राहू दे.
ते राहू द्या, ते टेबलचं राहू द्या.
नाही त्याच्या मागे आता टेबल मागे सरकवायला लागतील ना हे दोन, ते करतील पप्पा.
डेकोरेशनवाले तीन वाजता येणार आहेत. सो आम्ही ज्वेलर्सकडे आलोय. सारंगला लॉकेट केलं सोन्याचं, चेन केली होती, लॉकेट करायचं बाकी होतं. आता कानातले करतोय आम्ही त्याला.
काय बनवलं? काय बनवले?
काय बनवलंय? शेवभाजी.
वा, काळ्या रशात.
हा.
हे ओव्हर ऍक्टिंग का करताय तुम्ही एवढी?
छान आहे, छान आहे. चला,
हो, सो तुमच्या
आणि तुम्ही एवढ्या लवकर का चालला? तुम्ही दसऱ्यापर्यंत थांबणार होते ना?
मी थांबणार आहे,
आजचा बेत जरा भारी दिसतोय.
हा.
मी थांबायचं म्हणते पण मला हे थांबू नाही.
मी म्हणत होती पण हिला एकटीला मॅनेज नाही होणार, त्यामुळे मी हिला घेऊन येतो. आणि राजे इकडे बसले सायकल मध्ये.
गोवा.
वा,
मला आवाज देतोय.
आवडली तुला सारंग सायकल? आवडली?
ज्ञानाकडे पण सेम आहे अशीच आहे सायकल.
हा ना.
हो.
तेच राहुलने.
हम्म बोला.
सो अनामिकाने जेवायला बोलवलं आम्हाला घरी आणि खूप छान असं जेवण बनवलंय तिने, शेवभाजी आणि हे किती छान प्रकारे आम्ही ताट रेडी केलेलं आहे. सो आता आता हे दोघं जेवतील. चपात्या आता गरम गरम करते अनामिका. मग आता हे दोघांना जेवायला वाढून देते. Then
हम्म बोल.
मस्त झोप झाली. हे आले मीटिंग करून, उठलोय आणि आता आम्ही खातो भेळ सगळेजण बसून.
सारंग, सारंग पण एन्जॉय करतोय मस्त.
पप्पा काय?
सारंग पण चार तास झोपला ना की तीन तास?
चार तास.
हम्म छान झोप झाली त्याची पण.
हे वाले सॉफ्ट, ते मोठेवाले कडक असतात जरा.
हम्म.
सो आज आम्ही बनवत आहे सोयाबीनचा मसाला राईस. मस्त दहा वाजताच बंद होईल का आपलं?
हम्म.
बघ ना, पण आता पण
पण अगं गरबा नाही खेळत. गरबा नाही खेळत.
गरबा नाही खेळत तेच ना. गरबा खेळायला पाहिजे. इथे ना लोकांना गरबाच येत नाही पहिली गोष्ट तर. मला ह्याच्यात दिसत नाही, असं करायला लागते मला.
हो.
जास्ती तिखट नको आहे ना. सो राईस लावून झालेला आहे. आमचे इथे नवरात्र होते. सो इकडे आता सगळी तयारी चालू आहे चालू आहे. मी तुम्हाला दाखवते पुढे. आवाज येतच असेल तुम्हाला. दादा इकडे आहे, इथे अनामिका आहे. हे कुठे बाहेर गेले?
हो, नाही हॉलमध्ये.
ओके. सो असं काहीसं आहे. इकडे गरबा खेळला जातो.